नमस्कार, Manisha's Marathi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण केळाचे शिखरन बनवणार आहोत. शिखरन सगळ्यांना आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच केळीचे शिखरन आवडते. चला तर शिखरन बनवायला सुरुवात करूया. मी इथे दोन केळीचे शिखरन बनवणार आहे. सर्वात आधी मी केळीचे साल काढून घेतले आहे. साल काढल्यावर केळीला छोटे छोटे आकारात कापून घेऊया. माझ्या दोन्ही केळी छोट्या आकारात कापून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये सर्व साहित्य टाकूया. सर्वात आधी आता त्यामध्ये आपण थोडी पिठी साखर टाकूया. साखर बारीक करूनच आपण केळाच्या शिखरणमध्ये टाकूया, कारण शिखरणमध्ये साखर बारीक करून टाकली की लवकर विरघळते दुधामध्ये आणि छान चव येते. आता त्यामध्ये थोडं दूध टाकून घेऊया. केळीमध्ये दूध टाकताना दूध नॉर्मल टेम्परेचरवर असायला पाहिजे. दूध एकदम गरम नको आणि कोमट पण नको, नॉर्मल टेम्परेचरवर असायला पाहिजे. थंड असलं तरी छानच आहे. आणि केळीमध्ये दूध टाकल्यावर आपण काही केळी मॅश करून घेऊया आणि त्यामध्ये थोडी इलायची पावडर टाकूया. इलायची पावडरने सुगंध येतो आणि खायला पण छान लागते. आणि काही ड्रायफ्रूट्स बारीक कापून तुम्ही टाकू शकता. मी इथे काजू आणि बदामचे बारीक तुकडे करून टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता आपले छान असे शिखरन तयार आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे शिखरन जेवण झाल्यानंतर काही गोड खावंसं वाटलं तर किंवा जेवणामध्ये पण हे आपण शिखरन खाऊ शकतो. छान असे आपले शिखरन तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.